बसमध्ये जागा नसल्याच्या कारणावरून ST bus conductor प्रवाशामध्ये कुटाकुटी. मनमाड, नाशिक. राज्य परिवहन महामंडळाच्या बसमध्ये गर्दी असताना जागेवरून प्रवाशांमध्ये वाद होत असल्याच्या घटना अनेकदा समोर आल्या आहेत. मात्र एसटीत जागा नसल्याच्या कारणावरून प्रवासी व बस वाहक यांच्यात वाद झाला. या वादातून बसमधील 3-4 जणांनी मिळून वाहकाला मारहाण केल्याची घटना घडली आहे. यात वाहकाला दुखापत झाली आहे. या प्रकरणी पोलिसात तक्रार दाखल करण्यात आली आहे. पुण्याहून धुळे जात असलेल्या राज्य परिवहन महामंडळाच्या बसमध्ये हा प्रकार घडला आहे. महामंडळाच्या बसमध्ये गेल्या काही दिवसांपासून गर्दी पाहण्यास मिळते. यात महिलांची संख्या अधिक आहे. यामुळे बहुतेक वेळेस उभे राहूनच प्रवास करावा लागत असतो. तर या गर्दीत जागा मिळण्यावरून प्रवाशांमध्ये वाद होत असतात. तर काही वेळेस सुटे पैसे किंवा वेगळ्या कारणावरून बस कंडक्टर वाहकसोबत वाद होत असल्याचे प्रकार घडत असतात. अशाच प्रकारे पुणे धुळे बसमध्ये वाद निर्माण झाला आहे. पुण्याहून धुळेकडे जात असलेल्या एसटीत जागा नसल्याच्या कारणावरून प्रवासी आणि कंडक्टर वाहक यांच्यात वाद निर्माण झाला. हा वाद होऊन प्रवाशांनी कंडक्टरला जबर मारहाण केल्याची घटना मनमाडच्या ST बसस्थानकावर घडली. इतकेच नाही तर बसस्थानकात बस थांबल्यानंतर STमधून ओढून कंडक्टरला मारहाण करण्यात आली. मारहाणीची ही घटना CCTVत कैद झाली आहे. दरम्यान प्रवाशांनी केलेल्या मारहाणीत कंडक्टर कुर्बान शेख यांना दुखापत झाली. या प्रकरणी मारहाण झालेल्या कंडक्टरने पोलीस स्थानकात तक्रार दिली असून त्यांच्या तक्रारीवरून अज्ञात 4 ते 5 प्रवाशांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दरम्यान मनमाड बसस्थानकावर वाहकाला मारहाण होत असल्याने बसस्थानकावर प्रचंड गोंधळ उडाला होता. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच आमच्या Star TV 9 चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, Star TV 9, Manmad, Nashik.